सोमवार, 3 नोव्हेंबर 2025. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ज्याने येशूला आमंत्रण केले होते त्याला येशू म्हणाला, जेव्हा तुम्ही दुपारची किंवा संध्याकाळची जेवणावळ कराल तेव्हा तुम्ही आपले मित्र, आपले भाऊ, आपले नातलग किंवा धनवान शेजारी यांना बोलावू नका, कारण तेही कदाचित तुम्हाला उलट आमंत्रण करतील आणि तुमची फेड होईल. तर तुम्ही मेजवानी द्याल तेव्हा गोरगरीब, अपंग, लंगडे आणि आंधळे यांना आमंत्रित करा, म्हणजे तुम्ही धन्य व्हाल, कारण तुमची फेड करावयास त्यांच्याजवळ काही नाही. तरी नीतिमानांच्या पुनरुत्थानसमयी तुमची फेड होईल. चिंतन. आज संत मार्टिन दी पोरस व्रतस्थ याचा स्मृती दिवस आहे. तो सामाजिक न्यायाचा आश्रयदाता आहे. आपल्या कार्यकाळात त्याने आजारी व दीनांची सेवा केली. शुभवर्तमानात प्रभू येशूला भोजनास आमंत्रित केलेल्या यजमानाला तो सांगतो, भोजनावळ देताना आपल्या आपत्तजनांना बोलवू नका, कारण ते त्याची भरपाई व परतफेड आपल्याला जेवणावळीस पाचारून करतील. भोजनास आमंत्रण देताना गरीब, विकलांग, अंध यांना बोलावा. ते तुमची परतफेड करू शकणार नाहीत, परंतु तुमची परतफेड सज्जनांच्या पुनरुत्थानकाळी होईल. आपण येशूचे शिष्य, आपण असामान्य लोक आहोत. असामान्य लोकांसारखीच आपली वर्तणूक असली पाहिजे, ती म्हणजे निष्काम्य कर्म. आपल्या सेवेत कोणतीही लालसा व इच्छा न बाळगता मार्टिन दी पोरसप्रमाणे दीनदुबळ्यांची, पददलितांची सेवाचारी करणे.